नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी डॉक्टर माया बिजूर, हुबळीत राहते. मला माझी मैत्रीण मीनाचा अनुभव सांगायचा आहे. काही वर्षापासून ती धर्मात आहे, पण तब्येतीच्या गंभीर समस्या असल्यामुळे तिला प्रत्यक्ष कार्यक्रमात भाग घेता येत नव्हता. दोन हजार अकरा साली तिचा बस अपघात झाला व दोन वेळा तिच्या मणक्यांची सर्जरी करावी लागली. पण याचा तिच्या पायात पहिल्यासारखी शक्ती येण्यासाठी काहीच फायदा झाला नाही. अलीकडेच तिला अजून एक समस्या उत्पन्न झाली व त्यामुळे तिचे बोलणे अस्पष्ट झाले. मुक्तिमोक्षा क्लासच्या माध्यमातून ती धर्माच्या संपर्कात होती व त्यामुळे आयुष्याचा सामना करण्याची आंतरिक शक्ती तिला मिळत होती. नुकतीच दोन तीन वेळा मी तिला आनंद स्थिती अंतरित केली व तिनेही ऑनलाईन आनंद सोमादीक्षेत भाग घेतला. एका बोगद्यातून ती बुलेट ट्रेनसारखी जात असल्याचा अनुभव तिला सर्वप्रथम आला, पण त्यानंतर काय झाले तिला माहीत नाही. दुसऱ्यांदा तिच्या डोक्याच्या वरच्या भागातून शक्ती प्रवाहित होत होती व त्या शक्तीने तिच्या संपूर्ण शरीराला घेरून टाकत असल्याचे तिला जाणवले. गेल्या दोन आठवड्यात हे घडले आणि तिचा आवाज बरा झाला व बोलणेही स्पष्ट झाले. पण सर्वात चमत्कारिक गोष्ट म्हणजे बारा वर्ष इतर लोकांवर अवलंबून राहिल्यानंतर, चालण्यासाठी व्हीलचेअर व वॉकरची मदत घेतल्यानंतर आता ती स्वतः एकटी चालू शकत आहे. तिच्या पायात वेदना नाही किंवा पाठदुखणे नाही. श्री परमज्योती कल्कींच्या प्रचंड प्रेम व अनुग्रहासाठी आमची अपार व हार्दिक कृतज्ञता.